मंडळी, जय Maharashtra, जय संविधान. आपण सगळे मला ओळखता आणि गेली अनेक वर्ष सातत्याने मी आपल्या सगळ्यांच्या सोबत आहे. मी कधी सामाजिक चळवळीतली कार्यकर्ता म्हणून तर कधी राजकारणातली एक सजग प्रश्न विचारणारी विरोधक म्हणून, तर अगदी त्याच वेळेला एक सजग नागरिक म्हणून वेगवेगळ्या भूमिकेत आपल्यासोबत सातत्याने आहे. आणि या सगळ्या भूमिका मांडताना आणि विशेषतः एक सक्रिय राजकारण करत असताना मला काही गोष्टी जाणवतात. त्या गोष्टी आपल्यासोबत मी शेअर केल्या पाहिजेत असं मला फार वाटतं. मी जेव्हा आता एक सजग राजकारणी किंवा एक सजग सक्रिय राजकारणी म्हणून काम करत असते त्यावेळेला मला ज्या गोष्टी जाणवतात त्यामध्ये बऱ्याचदा जे सत्ताधारी वर्ग आहे या सत्ताधारी वर्गाला नेमक्या लोकांच्या प्रश्नांची खरंच कल्पना आहे का, त्यांना ते प्रश्न कळतात का, तर यावरती जरा शंका निर्माण होते. कारण बऱ्याचदा तुम्हीही बघत असाल की माध्यमांमधून काही प्रश्न विचारले जातात आणि मग त्या सत्ताधाऱ्यांना किंवा संबंधित खात्याच्या लोकांना प्रश्न विचारले जातात आणि प्रश्न काहीतरी भलताच विचारलेला असतो आणि यांची उत्तरं काहीतरी भलतीच असतात. कारण मुळात त्या प्रश्नांची जाणीवच या सगळ्या मंडळींना नसते. अगदी त्याच पद्धतीने आपण बघितलं असेल की आत्ता म्हणजे हिवाळी अधिवेशन चालू आहे. तुम्हाला कल्पना आहे का या हिवाळी अधिवेशनात किती खर्च होतो तो? या हिवाळी अधिवेशनामध्ये करोडो करोडो रुपये, अरबो खरबो रुपये खर्च केले जातात. ते कशावरही, म्हणजे अगदी अख्खं मंत्रिमंडळ, अख्खं सगळं मंत्रालय, विधिमंडळ सगळं मुंबईवरून Nagpur ला हलवायचं असतं. ट्रान्सपोर्टेशन आणि ह्या सगळ्या गोष्टी तर आल्याच आल्या. त्यात या सगळ्या आमदार खासदारांकडे गाड्या घोड्या सगळं असतानाही त्यांना पुन्हा वेगळे प्रवास भत्ते, निवास भत्ते, भोजन भत्ते ह्या सगळ्या गोष्टी केल्या जातात. अगदी त्याच वेळेला तिथे राहण्याच्या व्यवस्था, त्यांच्या मेजवान्या या सगळ्यांच्या समवेत अक्षरशः विधिमंडळात जणू ही माणसं चालूच शकणार नाहीत. यांच्या पायाखाली सुद्धा अगदी रेड कार्पेट टाकलेले असतात. हा सगळा पैसा येतो कुठून? या पैशाचं होतं काय बरं? खरंच हा पैसा खर्च करणं गरजेचं असतं का? बरं, एवढा सगळा खर्च म्हणजे अगदी चालताना पायाखाली रेड कार्पेट टाकून एवढी जी व्यवस्था करून दिली जाते त्याच्यानुसार खरंच तिथे आपल्या प्रश्नांची चर्चा होते का? खरंच आपले मुद्दे चर्चेला येतात का? म्हणजे मागच्या वर्षभरामध्ये आपण सातत्याने सोयाबीन किंवा कापूस या मुद्द्यांवर बोलत होतो. या अधिवेशनामध्ये त्या सोयाबीनचा स तरी कुणी उच्चारला का? सोयाबीनचा भाव आत्ता कसा तरी चार हजारापर्यंत आला, परवडणारा आहे का?
आपल्याला पीक विमाच मिळाला नाही, यावरती कधी कुणी बोलतंय का? बरं, त्याच्यावर पुढे काय ठोस कारवाई होणार हे तरी कुणी सांगतंय का? शिक्षण व्यवस्थेचं काय? म्हणजे तुम्ही विचार करा की एकीकडे वन नेशन वन एज्यु एलेक्शन यावरती जोरदार चर्चा होतीये, पण वन नेशन वन एज्युकेशन यावर का बरं चर्चा होऊ नये? जर आपल्या कायद्यामध्ये सांगितलंय everyone is equal before law, अर्थात कलम चौदानुसार कायद्यासमोर सगळे सारखे आहेत, म्हणजेच काय, कानून के सामने सब सारखे है, कुणी लहान नाही कुणी मोठा नाही. तर मग इथल्या शिक्षण व्यवस्थेमध्ये टाटा, बिर्ला, अंबानी किंवा तत्सम वर्गातील जी मंडळी आहेत यांच्या मुलांच्यासाठीची एक अत्यंत हाय प्रोफाईल एज्युकेशन सिस्टीम आणि त्याच वेळेला गावखेड्यात राहणाऱ्या लेकरांच्यासाठीची एक वेगळी एज्युकेशन सिस्टीम, यावर कुणी बोलतंय का? मराठी भाषा अभिजात दर्जा मराठी भाषेला मिळायला हवा किंवा तसा आम्ही कायदा केला आहे आणि त्याच्या क्रेडिटचे, श्रेयवादाचे फलक सबंध राज्यभर झळकतात. परंतु ही मराठी भाषा टिकण्यासाठी मराठी शाळा टिकल्या पाहिजेत. हजारो मराठी शाळा बंद करण्याचा निर्णय शासनाने घेतला. यामुळे एका अर्थाने मराठी भाषेचं तर नुकसान होतंय, विद्यार्थ्यांचं नुकसान होतंय आणि त्याच वेळेला या शाळांवर काम करणाऱ्या शिक्षकांचंही नुकसान होतंय. यावरती कधी आपल्या अधिवेशनात यावेळेला कुणी बोललं का? आपली अंगणवाडी असेल, आपल्या आशा वर्कर असतील, आपल्या अनेक वेगवेगळे सेगमेंट असतील, या सेगमेंटच्या लोकांचे जे प्रश्न आहेत, आश्रमशाळेच्या शिक्षकांचे प्रश्न आहेत, या प्रश्नांवर कुणी बोललं का? होमगार्डच्या प्रश्नावर कुणी बोललं का? बरं, एकीकडे असं सांगितलं जातंय की बा तुम्ही आम्ही ही योजना आणणार आहोत, आम्ही ती योजना आणणार आहोत. योजना आणा, काही हरकत नाही. परंतु तुम्हाला आठवतंय का की आपल्या एका भाषणामध्ये पंतप्रधान मोदीजी असं म्हणाले की अब हम सस्टेनेबल डेव्हलपमेंट की तरफ जाएंगे. What is mean by sustainable development? तर आम्ही शाश्वत विकासाकडे जाणार आहोत. शाश्वत विकास म्हणजे काय? नुसता विकास झाल्याचा फुगवटा नको, सूज नको, आहे की नाही? म्हणजे बघा, माणूस सशक्त होतो, समृद्ध होतो, ताकदवर होतो, ही एक वेगळी गोष्ट, आणि माणसाच्या अंगावर नुसती सूज येते ही एक वेगळी गोष्ट. आपल्याला विकासाची नुसती सूज नाही दाखवायची, तर खराखुरा विकास दाखवायचा आहे. म्हणजे काय करायचंय की आम्ही हे फुकट दिलं, ते फुकट दिलं, ह्याच्या मोफत, त्याची मोफत, यापेक्षा मुळात मोफत द्यायची वेळ काय यावी, आहे की नाही? म्हणजे आजही इथल्या लाखो कुटुंबांना रेशनिंग मोफत द्यावं लागतं, किंबहुना मोफत रेशनिंगसाठी जनता अवलंबून राहते. ती का राहते? जर त्या जनतेला तितका पैसा त्यांना जे काही आवश्यक आहे त्यांच्या ब्रेड बटरसाठी हे त्यांच्या रोजगारातनं मिळालं, त्यांच्या उद्योगधंद्यातनं मिळालं, तितके उद्योगधंदे, तितक्या नोकऱ्या त्यांना उपलब्ध करून दिल्या, तर ते या सगळ्या गोष्टींवर अवलंबून राहतील का?
मग त्यांना रेशनिंगच्या दुकानाच्या त्या रांगेत उभं राहून मोफत धान्य ते घेतानाचे फोटो जाहिरातबाजी करून बघा आम्ही एवढ्या लोकांना फुकट देतोय ही टिमकी वाजवण्यापेक्षा मुळात या लोकांना रेशनिंगच्या दुकानावर अवलंबूनच राहायची वेळ येऊ नये यासाठी यांना स्वतःला यांचे स्वतःचे उद्योगधंदे, नोकऱ्या अस्तित्वात याव्यात यासाठी आपण काही प्रयत्न केलेत का? बरं, असा प्रयत्न केला जावा यासाठी नागरिकांमधून काही प्रश्न विचारलेत का? तर याची उत्तरं नाही अशी मिळतात. ती का मिळतात? तर मग आपल्याला असं लक्षात येतं की सजग नागरिक निर्माण होणं ही जसा एक चांगला नेता निर्माण होणं ही कुठल्याही राष्ट्राची गरज असते, तसा एक चांगला सजग प्रश्न विचारणारा, सजगपणे काम करणारा आणि सरकारला हिशोब विचारणारा नागरिक घडणं सुद्धा गरज असते. हा नागरिक घडेल कसा? हा नागरिक घडेल जर त्याला नागरिकशास्त्र अवगत असेल तर. नागरिकशास्त्र हे प्रत्येकाला अवगत आहे का? आता नागरिकशास्त्र म्हटलं की परत काही लोक म्हणतात नागरिकशास्त्राचं काय असतं, काय असतं त्याच्यामध्ये? पंतप्रधान कसा व्हायचा, राष्ट्रपती कसा होणार आणि त्याची पात्रता पाठ करायची झाली, तो भारताचा नागरिक असावा, त्याचं अमुक पंचवीस वर्ष वय पूर्ण असावं आणि तो लाभार्थी पदावर नसावा, एवढ्या पात्रता पूर्ण केल्या. नाही, नागरिकशास्त्र याच्यापेक्षा वेगळं आहे. नागरिकशास्त्र एका अर्थाने संविधानिक चौकटीचा अभ्यास आहे. नागरिकशास्त्र म्हणजे इथे नागरिक कसा घडवणं याचा अभ्यास आहे. हे नागरिकशास्त्र दो दोन्ही तिन्ही अर्थाने महत्त्वाचं आहे. हे नागरिकशास्त्र इथल्या राज्याची आणि राष्ट्राची गरज म्हणूनही महत्त्वाचं आहे. इथल्या एकूण भारतीय नागरिकाचं चरित्र आणि चारित्र्य घडवण्यासाठी गरजेचं आहे. अगदी त्याच वेळेला हा व्हिडिओ बघत असणारे पालक किंवा विद्यार्थी, जे विद्यार्थी स्पर्धा परीक्षांची तयारी करतात, कायद्याचा अभ्यास करतात, राज्यशास्त्र विषयाचा अभ्यास करतात आणि ज्या विद्यार्थ्यांना नव्याने काही शिकण्याची इच्छा आहे असे विद्यार्थीसुद्धा, त्यांच्यासाठी सुद्धा हे नागरिकशास्त्र किंबहुना हे संविधानशास्त्र गरजेचं आहे. मी आजपासून असं ठरवले, माझा थोडासा वेळ मी काढणार आहे आणि हा थोडासा वेळ काढून हे नागरिकशास्त्र, हे संविधान किंबहुना कायदा नेमका काय आहे आणि त्याची एक एक प्रकरणं आपल्याला कळतात का? उदाहरणार्थ I P C C R P सीतला फरक काय, संविधान बदलतं म्हणजे काय होतं, I P C to B N S म्हणजे नेमकं काय असतं, आणीबाणी नेमकी कधी होते आणि त्याचे प्रकार काय असतात, कशा पद्धतीने हिवाळी अधिवेशनाचं कामकाज कशासाठी असतं आणि ते तसं पूर्ण होतं का, अशा अनेक गोष्टींवर आपण चर्चा करत राहूया. माझी आपल्या सगळ्यांना एक एक अपील असेल की हा व्हिडिओ जे कोणी बघत असतील, जर पालक बघत असतील तर आपल्या विद्यार्थ्यांना सांगा, आणि पालक, नुसते विद्यार्थ्यांना सांगायचं नाही तर तुम्हीसुद्धा ऐका. आणि तुम्हाला असं वाटलं की ताई आम्हाला अमुक एक मुद्दा समजला नाही तर अगदी बिनधास्त लिहा की मला, म्हणजे मलाही ती गोष्ट तुम्हाला समजावून सांगणं सोपं जाईल. बऱ्याच गोष्टी असतात. बऱ्याच लोकांना एफ आय आर आणि एन सीमधला फरक कळत नाही. बऱ्याच लोकांना पोस्टमार्टेम आणि क्वेस्ट याच्यातला फरक कळत नाही. बऱ्याच लोकांना आपण केस का हरतो हे कळत नाही. बऱ्याच लोकांना ड्राफ्टिंग म्हणजे काय कळत नाही. बऱ्याच लोकांना प्ली म्हणजे काय कळत नाही. अशा अनेक अनेक गोष्टी असतात. बऱ्याच जे विद्यार्थी स्पर्धा परीक्षेची तयारी करणारे असतात त्यांना नेमक्या घटना दुरुस्त्या कोणत्या अभ्यासायच्या आणि कोणत्या मुद्द्यांवरती अभ्यास केला तर आपण जास्त चांगलं यश संपादन करू हे कळत नाही. या सगळ्या मुद्द्यांवर बोलण्यासाठी आणि चर्चा करण्यासाठी मी ठरवले तुमच्यासोबत रोज गप्पा मारायच्या आणि रोज आपण या सगळ्यांवरती बोलत राहूया. Thank you.